नमस्कार, CENTERSPOTमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल, गेल्या काही दिवसांपूर्वीपासून ऑल इंडिया उलेमा बोर्डाने सादर केलेल्या 17 मागण्या या गाजत आहेत. या 17 मागण्या त्यांनी, मागण्या नाही अटी त्यांनी MVAच्या पुढे ठेवल्या, महाविकास आघाडीच्या पुढे ठेवल्या. आणि आपल्याला माहितीच आहे की काँग्रेस पार्टी आणि शरदचंद्र pawar Rashtravadi पार्टी या दोन पक्षांनी या 17 मागण्यांना अनुमती दर्शवली. त्यांनी म्हटलं असं की म्हणजे कॅमेऱ्यापुढे येऊन सुद्धा नाना पटोले यांनी सांगितलं, त्याच पद्धतीने काँग्रेस आणि शरद pawar Rashtravadi काँग्रेस पार्टी या दोन्ही पक्षांच्या लेटर हेड्सवरती सुद्धा हे स्पष्ट करण्यात आलं की या मागण्यांचा आम्ही सत्तेत आल्यास विचार करू. आणि आपल्याला माहितीच आहे की या 17 मागण्या किती विस्फोटक आहेत आणि त्यातला कंटेंट किती भयंकर आहे. म्हणजे त्यातल्या एक एक मागण्या जर तुम्ही बघितल्या, संघावरती बंदी घाला, अजून गेल्या 10 वर्षातले जे दंगलींमध्ये सामील असलेले जे लोक होते, असे जे मुस्लिम तरुण होते त्यांना कैदेतून बाहेर काढा, अजून waqfच्या साठीच्या जमिनी अजून त्यांच्या घशात घाला, त्यांचे पगार वाढवा, काय वाटेल ते, आणि काय निधी 1000 रुपये, 1000 कोटीचा निधी द्या waqfच्या विकासाच्यासाठी म्हणून, असे बरेच बरेच चित्र विचित्र असे ते त्यातल्या एक एक अटी होत्या. आणि त्या मागण्या जर का महाविकास आघाडी सत्तेत आली आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे त्या मागण्या जर मान्य केल्या तर महाराष्ट्रात काय काय होऊ शकेल या संदर्भात आपण तर व्हिडिओ केलाच, त्याच पद्धतीने अनेकांनी व्हिडिओ केलेले आहेत. परंतु या मागण्यांचा विरोध करणं आणि महाविकास आघाडीला सत्तेत येऊ न देणं इतपतच थांबायला पाहिजे का? म्हणजे ऍक्शनला केवळ रिॲक्शन, त्यांनी एखादी काहीतरी कृती करायची, आपण त्याला काहीतरी विरोध करायचा, हे बरोबर नाही. तर आपणही एखादी काहीतरी एक अशी क्रिएटिव्ह ऍक्टिव्हिटी करायला पाहिजे. भले त्यांनी केलेली जी ऍक्टिव्हिटी होती ती आपल्याला नाही पटली, पण त्यांनी काहीतरी एक क्रिएटिव्हिटी केली, त्यांनी त्यांचे विचार मुद्देसूद छानपैकी मांडले आणि त्यांना वाटलं अशा पद्धतीच्या त्यांना पटू शकेल अशा समविचारी पक्षांच्या पर्यंत ते अप्रोच झाले आणि त्यांच्याकडून मागण्या त्यांनी मान्य करून घेतल्या असं जरी म्हटलं नसलं तरी सुद्धा सत्तेत आलं तर या मागण्यांचा विचार करू इतपत तरी ॲटलिस्ट त्यांच्याकडून म्हणून घेतलं, तोंडी आणि लेखी. ही एक अचिव्हमेंट आहे त्यांच्या दृष्टीने जर बघितलं तर ही नक्की अचिव्हमेंट आहे. आपल्याला एवढं सगळं जमेल का माहीत नाही, पण निदान हिंदूंच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आपण शब्दबद्ध तरी करू शकतो का? मुद्देसूदपणे त्या मागण्या मांडू शकतो का? तर एका अर्थाने आभारच मानायला पाहिजेत ऑल इंडिया उलेमा बोर्डाचे, कारण त्यांनी एक पायंडा पाडून दिला, त्यांनी दाखवून दिलं की कशा पद्धतीने मागण्या मांडायच्या असतात. तर मी खरोखर कृतज्ञ आहे या ऑल इंडिया मुस्लिम बोर्डाचा, आणि त्यामुळे त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन, त्यांच्याकडून स्फूर्ती घेऊन आपणही काही मागण्या मांडलेल्या आहेत. आणि आवाहन करतो मी महायुतीच्याकडे, भाजप महायुतीच्याकडे, की त्यांचं सरकार जर सत्तेत आलं तर त्यांनी या मागण्यांचा, हिंदू त्यांच्या 17 होत्या ना, आपल्या 21 मागण्या आहेत. हिंदूंच्यासाठी 21 हा आकडा अतिशय शुभ असतो, आपल्याला माहिती आहे. गणपतीला 21 दुर्वा लागतात, 21 मोदक लागतात. 21 हा अतिशय शुभ आकडा आहे हिंदूंच्यासाठी. त्याच्यामुळे आपण 21 मागण्या मांडलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की त्याच्यामध्ये आणखीनही अनेक समाविष्ट होऊ शकतात मागण्या, त्याच्यामुळे आपण त्याची एक यादी दुसरी करू नंतर ना. पण आत्ता तात्पुरतं ज्या महत्वाच्या वाटल्या त्या या 21 मागण्या. बघा तुम्हाला कसं वाटतंय. आणि जर आणखी आत्ताच मी एक आवाहन करतो तुम्हाला, जर तुम्हाला या मागण्या पटल्या असतील तर जरूर तुम्ही सर्वांनी तुमच्या संपर्कात असलेल्या आपल्या महायुतीच्या उमेदवारांच्या पर्यंत या मागण्या पोहोचवा. मी तर माझ्याकडून प्रयत्न करीनच, परंतु जर तुम्हाला तुमच्या संपर्कात जर कोणी असे असतील महायुतीचे उमेदवार तर त्यांच्यापर्यंत या 21 मागण्या जाऊ द्यात. आणि त्या 21च्या 21 मागण्या त्यांनी आम्ही या सत्तेत आल्यानंतर ताबडतोबीने अंमलात आणू असं म्हणण्याची गरज नाहीये, पण निदान एवढं तरी त्यांनी म्हणावं आणि लेखी सुद्धा शक्य असेल तर द्यावं की सत्तेत आलो, mahayuti जर सत्तेत आली तर निश्चितपणे या 21 मागण्यांचा, हिंदूंच्या 21 मागण्यांचा आम्ही विचार करू. एवढं म्हटलं तरी पुरेसं आहे, अर्धी लढाई जिंकल्यासारखं आहे. तर म्हणून आत्ताच आवाहन करतो की या मागण्या पुढे पाठवा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सेंटर स्पॉटला सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. बघा एक एक मागण्या, हिंदूंच्या 21 मागण्या महायुतीकडे. पहिली मागणी, शिक्षण आणि नोकरीत मुस्लिमांना आरक्षण न देणे.
दुसरी गोष्ट, waqf केंद्रात कायदा होऊ दे अथवा न होऊ दे, कारण सध्या तो भिजत गोंगडं पडलेला आहे, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्याकडे तो गेलेला आहे विषय, म्हणजे ते भिजत गोंगडं पडलेलं आहे. तर केंद्रात waqfच्या बाबत काही कायदा होऊ दे अथवा न होऊ दे, महाराष्ट्रात मात्र waqf मंडळ बरखास्त करण्यात यावे. नंबर 3, waqf मंडळ विकास निधी बंद करणे तसेच हज अनुदान सुद्धा बंद करणे. नंबर 4, दंगली करून कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडवणाऱ्या मुस्लिम आरोपींच्यावर मोका लावणे आणि बिलकुल न सोडणे. नंबर 5, सलमान अझहरीला सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच सोडलेले आहे, परंतु तो आणि त्याच्यासारख्या अन्य भडकाऊ भाषण देणाऱ्या मुस्लिम वक्त्यांना कायदा आणि सुव्यवस्थेसाठी पुन्हा ताब्यात घेणे, चौकशी करणे आणि तुरुंगातच ते राहतील असे बघणे, त्यांना बाहेर सोडल्यास भाषणबंदी लावून त्यांना स्थानबद्ध करून ठेवणे. क्रमांक 6, सरकारने इमामांना पगार देऊ नये. तशा पद्धतीने पगार दिला जात असेल तर तो ताबडतोबीने बंद करण्यात यावा. मदरसा शिक्षकांना महाराष्ट्र सरकारकडून दिला जाणारा पगार बंद करण्यात यावा. क्रमांक 7, सरकारने वेदपाठशाळांमध्ये शिकवणाऱ्या गुरूंना दरमहा 10,000 ते 15,000 रुपये दरमहा वेतन द्यावे निकषांनुसार, म्हणजे त्यांची जी काही योग्यता असेल वगैरे वगैरे त्यानुसार दरमहा 10 ते 15,000 रुपये देण्यात यावे. कुणाला? वेदपाठशाळांमध्ये शिकवणाऱ्या गुरूंना. क्रमांक 8, नोंदणीकृत मंदिरांमधील पुजारी तसेच 16 संस्कार करून देणारे पुरोहित यांना सरकारने 20,000 रुपये मासिक वेतन सुरू करावे. क्रमांक 9, धर्माच्या रकान्यातही हिंदू आणि जातीच्या रकान्यातही हिंदू असे लिहून अर्ज करणाऱ्या हिंदुत्वनिष्ठ हिंदूंना पोलीस भरतीत प्राधान्य द्यावे. बघा, पुन्हा एकदा वाचतोय, धर्माच्या रकान्यात सुद्धा हिंदू आणि जातीच्या रकान्यात सुद्धा हिंदूच असं लिहून अर्ज करणाऱ्या हिंदुत्वनिष्ठ हिंदूंना पोलीस भरतीत प्राधान्य देण्यात यावं. क्रमांक 10, संभाजी भिडे गुरुजी, धनंजय देसाई, रामगिरी महाराज, नितेश राणे यांना संरक्षण देण्यात यावे. 11 नंबर, महाराष्ट्रात हिंदू धरोहर संपत्ती महामंडळाची स्थापना करणे. महाराष्ट्रात हिंदू धरोहर संपत्ती महामंडळाची स्थापना करणे. या महामंडळामार्फत हिंदूंच्यासाठी पवित्र असलेल्या त्यांच्या पूर्वजांच्या असलेल्या जमिनी तसेच वास्तूंच्या माहितीचे संकलन करणे, गेलेल्या अथवा अतिक्रमित झालेल्या जमिनी वास्तू परत ताब्यात घेणे आणि त्यांना संरक्षण देणे इत्यादी कामे करण्यात यावीत या महामंडळाच्या मार्फत.
क्रमांक 12, हिंदू धरोहर संपत्ती महामंडळाच्या विकासाच्यासाठी सुरुवातीलाच 2000 कोटी रुपयांचा निधी देण्यात यावा. तसेच भविष्यातही निधीची तरतूद करण्यात यावी, वेळोवेळी टप्प्याटप्प्यावर. क्रमांक 13, हिंदू धरोहर संपत्ती महामंडळात तातडीने 1000 कर्मचाऱ्यांची भरती करण्यात यावी. क्रमांक 14, हिंदू धरोहर संपत्ती महामंडळात भरती करताना अर्जामध्ये धर्म हिंदू जातही हिंदू असे नमूद करणाऱ्या हिंदुत्वनिष्ठ हिंदूंना आणि केवळ हिंदूंनाच प्राधान्य देण्यात यावे. क्रमांक 15, भविष्यात महापालिकेपासून ते लोकसभेपर्यंत प्रत्येक निवडणुकीत हिंदुत्वनिष्ठ उमेदवारांनाच तिकीट द्यावे. महायुतीकडून, भाजपाकडून उमेदवार दिला जाताना, उमेदवाराला तिकीट दिलं जाताना हिंदुत्वनिष्ठ उमेदवारालाच तिकीट देण्यात यावे. भाजप महायुतीचे तिकीट देताना हिंदुत्व हा मूलभूत निकष पाळला गेलाच पाहिजे, महापालिकेपासून ते लोकसभेपर्यंत. 16वा नंबर, हिंदूंच्या धरोहर असलेल्या जमिनी आणि संपत्तीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी कायदा बनवण्यात यावा. क्रमांक 17, हिंदू देवी देवता तसेच महान संतांचा अवमान करण्यावर, हिंदू देवी देवता तसेच हिंदूंच्या महान संतांचा अवमान करण्यावर तसेच निंदा करण्यावर बंदी घालण्यात यावी. क्रमांक 18, महाराष्ट्रातील हिंदूंची छोटी मोठी मंदिरे, तीर्थक्षेत्रे, गड किल्ले, भुईकोट किल्ले, वाडे, अंत्यसंस्कारांची स्थाने, समाधीस्थळे अशा इत्यादी ठिकाणच्या जमिनी आणि वास्तूंवर झालेल्या सर्व प्रकारच्या अतिक्रमणांचे सर्वेक्षण करण्यात यावे. क्रमांक 19, ऑल इंडिया उलेमा बोर्डवर महाराष्ट्रात बंदी घालण्यात यावी. ऑल इंडिया उलेमा बोर्डावर महाराष्ट्रात बंदी घालण्यात यावी. क्रमांक 20, वेद पाठशाळांमधील अध्यापक तसेच वेदशास्त्रांचे जाणकार अभ्यासक यांचे एक वेदाध्ययन मंडळ बनवावे. या मंडळाला महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात विस्तार करणे तसेच संस्थात्मक कार्य करणे यासाठी आवश्यक ती संसाधने आणि निधी सरकारने उपलब्ध करून द्यावा. क्रमांक 21, हिंदुत्ववादी संघटनांमधील अभ्यासू नेते तसेच वेदाध्ययन मंडळातील वेदशास्त्र संपन्न पंडितांना विविध सरकारी समित्यांमध्ये समाविष्ट करण्यात यावे. अशा प्रकारे आपण 21 मागण्या मांडलेल्या आहेत.
महायुतीच्या सर्व नेत्यांना मी हे जाहीर आवाहन करतो या 21 मागण्यांच्या माध्यमातून. ही पहिली लिस्ट आहे. त्यानंतर आणखीन काही महत्त्वाच्या मागण्या आहेतच, जसं की लव जिहाद विरुद्ध कडक कायदा करावा, गोहत्या बंदीचा कायदा करण्यात यावा, त्याच पद्धतीने हलालच्या संदर्भात सरकारने एक धोरण निश्चित करावं, म्हणजे हलाल टॅग लावून जे खाद्यपदार्थ विकले जातात त्या संदर्भात एक कायदा करण्यात यावा. त्याच पद्धतीने केंद्र सरकारकडे सुद्धा एक अपील आहे माझं की जेव्हा आपण QR वरनं ट्रान्झॅक्शन करतो पैशांचं, त्यावेळेला ते ट्रान्झॅक्शन केलं जात असताना ते कोणाच्या नावावरती आपण ट्रान्झॅक्शन करतो तिथं केवळ आणि केवळ व्यक्तीचाच उल्लेख असावा, तर कंपनीचा, संस्थेचा असा उल्लेख असता कामा नये. किंवा तो असला जरी संस्थेचा किंवा व्यक्तीचा, संस्थेचा किंवा कंपनीचा जरी उल्लेख तिथे असला तरी सुद्धा व्यक्तीचा उल्लेख असणं, व्यक्तीच्या नावाचा उल्लेख असणं हे बंधनकारक करण्यात यायला हवं. पण हे केंद्रीय स्तरावरती व्हायला हवं. आपण महाराष्ट्र राज्याच्या संदर्भात बोलतोय, त्यामुळे अशा इतरही अनेक, जसं की धर्मांतरण विरोधी कायदा असेल, समान नागरी कायदा असेल, अशा इतर अनेक मागण्या आहेतच, नाही असं नाही. परंतु महाराष्ट्राच्या संदर्भात बोलायचं झालं तर या तात्पुरत्या तरी प्रथम पहिल्या लिस्टमध्ये 21 मागण्या आपण मांडलेल्या आहेत. अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्रातल्या या महायुतीच्या नेत्यांनी, देवेंद्रजी fadanvis असतील, तावडे असतील, आशिषजी शेलार असतील, आपले चंद्रकांतदादा पाटील असतील, बावनकुळे साहेब असतील, या सगळ्यांनी, सर्व भाजपच्या नेत्यांनी, नितेशजी राणे असतील, यांनी या मागण्या आम्ही मान्य करतो एवढं सुद्धा म्हणण्याची गरज नाही. या मागण्यांचा आम्ही सत्तेत आल्यास जरूर विचार करू असं त्यांनी कॅमेऱ्यापुढे येऊन बोलावं, अशा त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या लेटर हेडवरती त्यांनी लिहावं आणि प्रसिद्धही करावं. खात्री आहे की अशा पद्धतीने जर का भाजप महायुतीने या 21 मागण्यांचा आम्ही विचार करू एवढं जरी नुसतं म्हटलं, जाहीर केलं तरी त्याचा वेगळा परिणाम दिसेल आणि त्या परिस्थितीत महायुतीचा अश्वमेध कोणीच रोखू शकणार नाही. महायुतीचा अश्वमेध महाराष्ट्रात रोखताच येणार नाही. ते भगवं वादळ अशा काही पद्धतीने सुसाट सुटेल की विधानसभेमध्ये भगवा फडकलाच पाहिजे, विधानसभेमध्ये भगवाच सत्तेत येणार, महायुतीच सत्तेत येणार, गॅरंटी आहे. पण त्यासाठी या 21 मागण्यांना त्यांचा आम्ही जरूर विचार करू असं महायुतीच्या नेत्यांनी कॅमेऱ्यापुढे येऊन बोललं पाहिजे आणि त्यांनी त्या पद्धतीने लेटरहेडवरती सुद्धा लिहून दिलं पाहिजे. अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी द्यावं, या मागण्यांचा सिरियसली विचार करावा एवढीच अपेक्षा आहे. आणि हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्वसामान्य जनतेला माझी हीच अपेक्षा आहे, कळकळीचं आवाहन आहे की हा विचार पटलेला असेल, या मागण्या जर तुम्हाला आवडल्या असतील, पटल्या असतील तर जरूर सर्वांपर्यंत या पोचवा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमच्या संपर्कात असलेल्या सर्व भाजप, shivsena, महायुतीच्या नेत्यांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, पोचू द्या त्यांच्यापर्यंत. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. लवकरच आणखीनही काही मागण्यांचा सेट घेऊन येणारच आहे. तोपर्यंत बघत राहा CENTERSPOT. मला रजा द्या. हर हर महादेव, जय श्रीराम, वंदे मातरम.